तर महत्त्वाचं दुर्लक्षित घटकामध्ये भौतिक घटकाचा विचार करायचं म्हणलं तर मातीची कणरचना कशी आहे आणि तिचा प्रकार कोणता आहे, म्हणजे शास्त्रीय भाषेमध्ये जर सायंटिफिक भाषेमध्ये म्हटलं तर सँड किती आहे, सिल्ट किती आहे आणि क्ले किती आहे, असा जो एक हिशोब लावला जातो. म्हणजे सँड, सिल्ट आणि क्ले हे जो मातीचा कणरचना प्रकार जो आहे त्यामध्ये गोष्ट लक्षात घेतली पाहिजे. नंतर जमिनीची पाणी धारण क्षमता किंवा जलधारण क्षमता किती आहे ही देखील आपल्याला मोजली पाहिजे. वेळच्या वेळी त्याचा अभ्यास केला पाहिजे. त्याच्या आधारावरती आपल्याला नियोजन करण्यासाठी सोपं जातं. नंतर बल्क डेन्सिटी, म्हणजे बल्क डेन्सिटी म्हणजे जमिनीमध्ये पोकळी किती आहे, हवेची पोकळी किती आहे, जेणेकरून आपल्याला त्या आभासी घनता जी म्हटलं जातं जमिनीची, की ज्याच्या आधारावरती आपल्याला कार्बनचं प्रमाण कसं ठरलं जातं किंवा बाकीच्या अन्नद्रव्यांची उपलब्धता कशी वाढली जाते किंवा पाणी धारण क्षमता कशी वाढली जाते, हे सर्व गोष्टी आहे एकमेकाशी लिंक असतात, एकमेकाशी जोडलेल्या असतात. त्यामुळं भौतिक घटकाकडं कमीत कमी दोन घटक जर आपण तपासले, तीन घटक जर तपासले आपण भौतिक घटकामधले, की बा मातीचा माझा प्रकार कुठला आहे, चिकन माती आहे, गाळयुक्त आहे का रेतीयुक्त आहे, हे तीन गोष्टी माझ्या लक्षात आल्या. आणि पद्धती खूप सोप्या असतात, त्याला काही खूप खर्चिक काम नाही, ते सोपे काम आहे. नंतर पाणी धारण क्षमता किती आहे हे तर आपण आपल्या रानात करू शकतो, काही कुठे जायची पण गरज नाही, आपल्या रानामध्ये आपल्याला करता येईल. आभासी घनता काय आहे आणि बल्क डेन्सिटी किती आहे याचा थोडासा अभ्यास करणं गरजेचं आहे. त्यासाठी देखील आपण या भौतिक घटकाकडे, तीन भौतिक घटकाकडे लक्ष दिलं पाहिजे. धन्यवाद.